बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. Kolhapur जिल्ह्यातील विधानसभेच्या 10 जागांसाठी 121 उमेदवार रिंगणात होते. बुधवारी जिल्ह्यातील 3452 केंद्रांवर उच्चांकी 76.63% मतदान झालं. Kolhapur जिल्ह्यात पुरुष मतदारांची संख्या 16,69,270 आहे, तर महिला मतदारांची संख्या 16,35,642 इतकी असून इतर मतदारांची संख्या 186 आहे. एकूण 33,05,098 मतदारांपैकी 25,32,657 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. संपूर्ण राज्यात कोल्हापुरातील मतदानाची टक्केवारी सर्वाधिक असल्यानं कोल्हापूरच्या मतदारांनी लोकशाहीचं भान आणि कर्तव्याची जाण ठेवल्याचं दिसून येत आहे. बुधवारी विधानसभा निवडणुकीसाठी मोठ्या चुरशीनं मतदान झालं. जिल्ह्यातील 10ही मतदारसंघात उमेदवारांनी जास्तीत जास्त मतदान करावं यासाठी प्रयत्न केले आणि त्यामुळंच संपूर्ण राज्यात उच्चांकी मतदान Kolhapur जिल्ह्यात नोंदवलं गेलं. गेले महिनाभर प्रशासनाच्या वतीनं मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू होते, तर राजकीय चुरस, सोशल मीडियावरून व्हायरल झालेले मेसेज, त्यातून निर्माण झालेली मतदानाबद्दलची जागरूकता या साऱ्याचा परिपाक म्हणून यंदा Kolhapur जिल्ह्यात सरासरी 76.63% मतदान झालं. मतदारसंघनिहाय Kolhapur जिल्ह्यात झालेलं एकूण मतदान पुढीलप्रमाणे. मतदारसंघ 271 चंदगड, पुरुष 1,21,774, स्त्री 1,22,918 आणि एकूण झालेलं मतदान 2,45,695. मतदारसंघ 272 राधानगरी, पुरुष 1,40,315, स्त्री 1,29,365, एकूण झालेलं मतदान 2,69,689. मतदारसंघ 273 कागल, पुरुष 1,43,169, स्त्री 1,40,395, एकूण झालेलं मतदान 2,83,568. मतदारसंघ 274 Kolhapur दक्षिण, पुरुष 1,42,707, स्त्री 1,39,007, एकूण झालेलं मतदान 2,81,743. मतदारसंघ 275 करवीर, पुरुष 1,44,902, स्त्री 1,31,343, एकूण झालेलं मतदान 2,76,245. मतदारसंघ 276 Kolhapur उत्तर, 1,00,597, स्त्री 97,059, एकूण झालेलं मतदान 1,97,666.
मतदारसंघ 277 शाहूवाडी, पुरुष 1,25,620, स्त्री 1,16,363, एकूण झालेलं मतदान 2,41,987. मतदारसंघ 278 हातकणंगले, पुरुष 1,36,055, स्त्री 1,25,145, एकूण झालेलं मतदान 2,61,215. मतदारसंघ 279 इचलकरंजी, पुरुष 1,11,916, स्त्री 1,05,927, एकूण झालेलं मतदान 2,17,853. मतदारसंघ 280 शिरोळ, पुरुष 1,30,506, स्त्री 1,26,288, एकूण झालेलं मतदान 2,56,996. त्यामुळं Kolhapur जिल्ह्यात 12,97,561 पुरुषांनी आणि 12,34,010 महिलांनी असे एकूण 25,32,657 मतदारांनी मतदान केलं. 2019च्या तुलनेत 2024च्या विधानसभा निवडणुकीत सुमारे 2 टक्क्यांनी वाढ झाली असली तरी शाहूवाडी मतदारसंघात मात्र 2019पेक्षा मतदान थोडं कमी झालंय. बाकी 9 मतदारसंघात मात्र मतदानाची टक्केवारी यंदा वाढली आहे. पाहूया 2019 आणि 2024च्या विधानसभेत Kolhapur जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी. मतदारसंघ 271 चंदगड, सन 2019 68.76%, सन 2024 74.98%. मतदारसंघ 272 राधानगरी, सन 2019 75.66%, सन 2024 78.30%. मतदारसंघ 273 कागल, सन 2019 81.42%, सन 2024 82.51%. मतदारसंघ 274 Kolhapur दक्षिण, सन 2019 75.3%, सन 2024 75.60%. मतदारसंघ 275 करवीर, सन 2019 84.41%, सन 2024 84.96%. मतदारसंघ 276 Kolhapur उत्तर, सन 2019 61.25%, सन 2024 65.51%. मतदारसंघ 277 शाहूवाडी, सन 2019 80.22%, सन 2024 79.2%. मतदारसंघ 278 कागल, सन 2019 73.46%, सन 2024 76.45%. मतदारसंघ 279 इचलकरंजी, सन 2019 68.59%, सन 2024 69.61%. मतदारसंघ 280 शिरोळ, सन 2019 74.78%, सन 2024 78.8%. जिल्हा सरासरी एकूण सन 2019 74.45% तर सन 2024 76.63%.